नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, केज येथील मस्साजोग या ठिकाणच्या संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणी आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. जयराम चाटे आणि महेश केदार यांना अटक करण्यात आलेली आहे आणि एक महत्त्वाचा आरोपी हा पुणे या ठिकाणाहून पकडण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते आहे. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणी संपूर्ण राज्याचं लक्ष हे बीड जिल्ह्यात लागून राहिलेलं आहे. मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीनं हत्या झाली आहे त्याचा सर्वत्र निषेध व्यक्त केला जातोय. रास्ता रोको आंदोलनं केली जात आहेत, मागण्या ठेवण्यात आलेल्या आहेत. आरोपीला तात्काळ पकडून फाशीची शिक्षा द्या, अतिप्रसंगाच्या वेळी फोन न उचलून सहकार्यासाठी टाळटाळ करणाऱ्या आरोपींना सहकार्य करून त्यांना पाठबळ देणाऱ्या एस पी, कलेक्टर आणि संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करा अशा मागण्या या ठिकाणी जोर धरू लागलेला आहे. त्याचबरोबर रास्ता रोको करण्यात आलेला आहे, सार्वजनिक वाहतुकांची तोडफोड करण्यात आलेली आहे. तर बीड जिल्ह्यातील केज पोलीस ठाण्यामधनं पोलीस अधिकाऱ्यांनी दोन पथकं ही रवाना करत पुणे या ठिकाणाहून प्रतीक भीमराव घुले प्रतीक भीमराव घुले या तरुण या आरोपीस अटक करण्यात आलेला आहे. पुणे या ठिकाणाहून प्रतीक भीमराव घुले, राहणार टाकळी, तालुका केज, जिल्हा बीड असं या आरोपीचं नाव आहे. याला पुणे या ठिकाणाहून अटक करण्यात आलेली आहे. तर ज्या वेळेस हे प्रकरण घडलेलं होतं, आरोपीने हा प्रकार केलेला होता, त्यानंतर आरोपी हा पुण्याच्या दिशेने निघून जात असल्याची, पळून जात असल्याची माहिती केज पोलीस स्टेशनचे अधिकारी यांना मिळाली होती आणि तात्काळ या ठिकाणी पथकं त्यांनी रवाना केली होती आणि या पथकांच्या यशाला पुण्यामध्ये यश मिळालेलं आहे. पुण्यातनं प्रतीक भीमराव चाटे घुले प्रतीक भीमराव घुले या आरोपीस पकडण्यात आलेला आहे. याआधी जयराम चाटे तसेच महेश केदार यांना अटक करण्यात आलेली आहे. सहापैकी आता प्रमुख तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. तर मंडळी, ह्या प्रकरणातील अपडेट आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत. आतापर्यंतची अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.